मेरे बड़े भाई, हमारे गुरु बंधु क्या कहना चाहते हैं कि दीपक समान हमें जलना पड़ेगा प्यारे, कि दीपक समान हमको जलना पड़ेगा प्यारे, संसद की ओर सबको चलना पड़ेगा प्यारे. आपल्यावर जे वाईट प्रसंग येत आहेत,
संसद की ओर सबको चलना पड़ेगा प्यारे.
के दीपक समान हमको चलना पड़ेगा प्यारे, संसद की ओर सबको चलना पड़ेगा प्यारे. शासक बनोगे तो ही राहुल भलाई होगी हमारी, शासक बनोगे तो ही राहुल भलाई होगी, वरना गुलाम बनकर पलना पड़ेगा प्यारे, वरना गुलाम बनकर पलना पड़ेगा प्यारे. म्हणून
वरना गुलाम बनकर पलना पड़ेगा प्यारे.
हो अत्याचार
क्या बात है.
करती जर शंड मनूचे शंड पोर, अत्याचार करती जर शंड मनूचे शंड पोर, तर काढा जुने अवजार. पहिल्यांदाच माझ्या गुरुबंधूंनी माझ्यासाठी गीत लिहिलं आणि ते सर्वप्रथम मी तुमच्या समोर सादर करते म्हणून बघा. अत्याचार करती जर, अत्याचार करती जर शंड मनूचे शंड पोर, तर काढा जुने अवजार. भीमाच्या वीरांनो घ्या रे हाती, भीमाच्या वीरांनो घ्या रे हाती शिवबाची तलवार.
भीमाच्या वीरानो घ्या रे हाती शिवबाची तलवार. भीमाच्या वीरानो घ्या रे हाती शिवबाची तलवार. भीमाच्या वीरानो घ्या रे हाती शिवबाची तलवार.
हो अत्याचार करती जर, अत्याचार करती जर शंड मनूचे शंड पोर, तर काढा जुने अवजार. काका, गाणं कुठे ऐकाल पण गाण्याचा मर्म ऐकून घ्या, कारण हा मर्म तुम्हाला कुठेच भेटणार आहे. म्हणून अत्याचार करती जर, अत्याचार करती जर शंड मनूचे शंड पोर, बंड मनूचे षंड पोर, तर काढा जुने अवजार. भीमाच्या वीरांनो घ्या रे हाती, भीमाच्या वीरांनो घ्या रे हाती शिवबाची तलवार.
भीमाच्या वीरानो घ्या रे हाती शिवबाची तलवार.
क्या बात है.
भीमाच्या वीरानो घ्या रे हाती शिवबाची तलवार. भीमाच्या वीरानो घ्या रे हाती शिवबाची तलवार.
ओहो, भीमाच्या वीरांनो घ्या रे हाती
घ्या रे हाती शिवबाची तलवार.
भीमाच्या वीरांनो घ्या रे हाती
हाती शिवबाची तलवार.
क्या बात है. इसीलिए कहना चाहती हूँ कि संगठन को मजबूती से जकड़ने की बात कर, कि संगठन को मजबूती से जकड़ने की बात कर, मनुवादी साजिश को पकड़ने की बात कर, कि संगठन को मजबूती से जकड़ने की बात कर और मनुवादी साजिश को पकड़ने की बात कर. अपने गली में खुद को कुत्ते भी शेर कहने लगा है, अपने गली में कुत्ता भी शेर कहने लगा है. अरे संसद भवन राहुल, अभी झगड़ने की बात कर, अभी झगड़ने की बात कर. हो गावो गावी पिसाळले मनुवाद्याचे पिल्ले,
गावी पिसाळले मनुवादीचे पिल्ले.
दिवसा ढवळ्या वस्तीवरती करती भ्याड हल्ले.
करते ढाल हल्ले, करते ढाल हल्ले.
हो गावो गावी पिसाळले रे मनुवाद्यांचे पिल्ले, दिवसा ढवळ्या वस्तीवरती करती भ्याड हल्ले.
करते ढाल हल्ले, करते ढाल हल्ले.
हो निळ कफन बांधू आपण, निळ कफन आपण मनुवादाला करू दफन, मनुवादाला करू दफन, वार कसा करा आरपार. कारण आजही जातीभेद नष्ट झालेला नाही आहे. कितीही शिकली असली दुनिया, अरे ते अशिक्षित बरे होते, पण आज शिकलेले लोकही मनुवाद जातीवाद करतात. मला त्या लोकांना पण खूप कीव येते हो, कारण मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेक आहे, या बहुजनांची लेक आहे. मला सांगताना अभिमान वाटते, अरे मी या महाराष्ट्राची, या भारत देशाची लेक आहे आणि तुम्ही घरा शेजारी शेजारी असे अपमान करता, जाती द्वेष निर्माण करता. थू तुमच्या जिंदगीवर, काय आयुष्य आहे तुमचं. आणि मग तुम्ही जर जातीवाद पेरण्याचा प्रयत्न करत असाल तर हे बाबासाहेबाची लेक आणि बाबासाहेबाचे पोरं शांत बसणार नाही. अरे कायदा जरी माझ्या बापानं लिहिला असला तरी कायद्याचं उल्लंघन आम्ही कधीच करणार नाही. आणि मग आम्हाला कसा कायद्याचा यूज करायचा आहे, उपयोग करायचा आहे, ते आम्ही आमच्या लेखणीच्या जोरावर करू. आणि काय म्हणतात कवी बघा, हो निळ कफन बांधू आपण,
बांधू आपण,
निळ कफन बांधू आपण, मनुवादाला करू दफन,
मनुवाद्याला करू दफन, मनुवाद्याला करू दफन,
वार करा असा आरपार. बरोबर आहे की नाही?
क्या बात है.
वार करा असा आरपार. भीमाच्या वीरांनो घ्या रे हाती शिवबाची
तलवार. भीमाच्या वीरानो घ्या रे हाती शिवबाची तलवार. भीमाच्या वीरानो घ्या रे हाती शिवबाची तलवार. भीमाच्या वीरानो घ्या रे हाती शिवबाची तलवार.
क्या बात है. कारण आता या काही दिवसापासून आमच्या दीक्षाभूमीला सुद्धा तिथं सुद्धा खोदकाम सुरू झालेलं आहे. ही मनुनीती आहे, चांगलं त्या लोकांना पाहावत नाही. म्हणून त्यांना काय म्हणायचं आहे बघा की RSS की कर्तृत्व पे गौर कौन करेगा, कि RSS क्या कर्तृत्व पे गौर कौन करेगा और दीक्षा भूमि के मंच पर शोर कौन करेगा? कितने लोग आएंगे दीक्षा भूमि पर, मुझे बताइए आप. अरे अस्तित्वाची लढाई आहे आपल्या. अरे त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956 साली आपल्याला दीक्षा दिली, अहोरात्र मेहनत केली. कशासाठी? आपापल्या घरात बसून लाखोनं पगार घेऊन आयुष्य सुखी करण्यासाठी नाही, तर आपल्याला लढता आलं पाहिजे. आज जर आपण लढू तर आपल्या आयुष्यात येणाऱ्या पिढीला लढायची गरज पडणार नाही. म्हणून RSS की कर्तृत्व पे गौर कौन करेगा और दीक्षा भूमि के मंच पर शोर कौन करेगा? शस्त्र पूजा वाले वहां से भगा देंगे राहुल, शस्त्र पूजा वाले वहां से भगा देंगे राहुल. ये काम जय भीम वाले नहीं तो और कौन करेगा? ये काम जय भीम वाले नहीं तो और कौन करेगा? हो भीमा कोरेगावचा स्तंभ देतो स्फूर्ती आम्हा,
देतो स्फूर्ती आम्हा, देतो स्फूर्ती आम्हा.
भीमा कोरेगाव, आजही भीमा कोरेगाव नाव काढलं ना वेगळी फुरता येते. हा, म्हणून का म्हणतात बघा, भीमा कोरेगावचा स्तंभ देतो स्फूर्ती आम्हा,
ओ देतो स्फूर्ती आम्हा, देतो स्फूर्ती आम्हा.
इसीलिए कहना चाहती हूँ कि मनुनीति को फिर से सलाम होने नहीं देंगे, कि मनुनीति को फिर से सलाम होने नहीं देंगे और आरक्षण को हरगिज नीलाम होने नहीं देंगे.
क्या बात है, नहीं होने देंगे.
क्या बात है.
मनुनीति को फिर से सलाम होने नहीं देंगे, और आरक्षण को हरगिज नीलाम होने नहीं देंगे.
नहीं होने देंगे. नहीं होने देंगे.
स्कूलों को बेचने का फैसला मोदी का है राहुल, ये स्कूलों को बेचने का फैसला मोदी का है राहुल, लेकिन हम हमारे बच्चों को गुलाम होने नहीं देंगे, हम हमारे बच्चों
क्या बात है,
क्या बात है.
को गुलाम होने नहीं देंगे. आणि म्हणून हो भीमा कोरेगावचा स्तंभ देतो स्फूर्ती आम्हा,
देतो स्फूर्ती आम्हा, देतो स्फूर्ती आम्हा.
भेड बकरीचे बच्चे नाही सांगतो पुन्हा पुन्हा,
सांगतो पुन्हा पुन्हा, सांगतो पुन्हा पुन्हा.
मुर्दाडांनो येऊ द्या जाग, क्रांतिकारी बना रे वाघ, मुर्दाड्यांनो होऊ द्या जाग, क्रांतिकारी बना रे वाघ, करा वारावरती वार. इसलिए मेरे बाबा साहब कहते हैं कि जुल्म करने वाले से ज्यादा जुल्म सहन करने वाला गुनेगार होता है. आणि जुल्म सहन करायचं का आपण? तर नाही. इसलिए मैं कहना चाहती हूँ कि बगावत से ना देखो इन झोपड़ियों में, इनमें तो सच्चाई पलती है. कि बगावत से ना देखो इन झोपड़ियों में, इनमें तो सच्चाई पलती है. अरे बगावत हम नहीं करते, यही तो हमारी गलती है. अगर बगावत हम करते तो सारा जहां दिला देते. अगर बगावत हम करते तो सारा जहां दिला देते. अगर संविधान मेरे भीम बाबा ना लिखते तो पूरा हिंदुस्तान जला देते, पूरा हिंदुस्तान जला देते. आणि हो मुर्दाडांनो येऊ द्या जाग, मुर्दाडांनो येऊ द्या जाग, क्रांतिकारी बना रे वाघ, क्रांतिकारी बना रे वाघ, करा वारावरती वार. कारण एकाने वार केला तर दुसऱ्याने शांत बसायचं नाही. म्हणून माझे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जुल्म करने वाले से ज्यादा जुल्म सहन करने वाला गुनेगार होता है.
क्या बात है.
और आज हम शपथ लेते हैं कि हम जुल्म सहन नहीं करेंगे, बिल्कुल नहीं करेंगे, हरगिज नहीं करेंगे. इसलिए करा वारावरती वार, भीमाच्या वीरांनो. टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या सगळ्यांच्या टाळ्या.
क्या बात है.
भीमाच्या वीरांनो घ्या रे हाती शिवबाची.
तलवार. भीमाच्या वीरानो घ्या रे हाती शिवबाची तलवार. भीमाच्या वीरानो घ्या रे हाती शिवबाची तलवार.
क्या बात है.
भीमाच्या वीरानो घ्या रे हाती शिवबाची तलवार. घ्या रे हाती शिवबाची तलवार.
या गीताची शेवटची माळ, ज्यांनी हे गीत माझ्यासाठी लिहिलं, जे विद्रोही प्रबोधनकार कैलास दादा राऊत, जिल्हा नांदेड, राहणार हदगाव, इथून हे गीत माझ्यासाठी आलं आणि मी प्रथमच तुमच्या समोर सादर करताय. बघा. हो कैलास दादा मर्दावानी मैदानी हो खडा तो,
खडा तो मैदानी
न्याय हक्काचा अस्मितेचा लढवा हा लढा तो,
मारा तो
आज ना उद्या आहे मरायचं, आज ना उद्या आहे मरायचं, सांग कशाला मागे सरायचं, सांग कशाला.
आम्ही जायचं आम्ही जायचं.
कवी म्हणतात आज ना उद्या आहे आपल्याला मरायचं, मग कशाला मागे सरायचं?
आज ना उद्या मरायचं.
मरायचं आहे का नाही? पण मरायच्या आधी काही तर चांगलं करायचं ना, काही तर चांगलं करून मरा लागेल का नाही?
<laughs> क्या बात है.
नाही तर मग दिला निसर्गानं जन्म, नेला निसर्गानं जन्म.
हो ना.
मरणेच आहे हो, जन्म आहे तर मृत्यू अटळ आहे. भगवान बुद्धांनी सांगितलं सुख दुःख काही नाही.
क्या बात है.
त्या दुःखाला शोधण्यासाठी आमचे तथागत भगवान गौतम बुद्धांनी संसार त्यागला आणि म्हणून आपण सुख आणि वैभव भोगत आहोत. आणि आता आम्हाला कोणाच्या दुःखाची काय देणं घेणं नाही आहे. जाऊ द्या चुलीत, कोण काय करते आम्हाला काय देणं घेणं नाही. हम हमारे घर में राजा है. अबे तुला चार लोकात बसण्याची बिन मुभा नाही रे लेका, कोणी तुला विचारत नाही. हा, म्हणून का म्हणतात नेकीचे ढोल ताशे पिटणारे भेटले. भगत साहेब जरा शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्या की नेकीचे ढोल ताशे पिटणारे भेटले आणि माता पितांसाठी रुसणारे भेटले.
क्या बात है.
हा, की नेकीचे ढोलताशे पिटणारे भेटले आणि मानापानासाठी रुसणारे भेटले. मनोज राजा बाबा भीमाच्या चळवळीला जे जे भेटले, मनोज राजा बाबा भीमाच्या चळवळीला जे जे भेटले ते फक्त लुटणारेच भेटले, ते फक्त लुटणारेच भेटले.
क्या बात है.
म्हणून
क्या बात.
हो आज ना उद्या आहे मरायचं, आज ना उद्या आहे मरायचं, सांग कशाला मागे सरायचं, सांग कशाला मागे सरायचं,
आज ना उद्या आहे मरणाचं, सांग कशाला माग सरायचं, सांग कशाला माग सरायचं.
नको मागचा पुढचा विचार. एखादं काम जर हाती घेतलं तर मागचा पुढचा विचार करायचा नसते, त्या विचाराला त्या कामाला न्याय मिळेपर्यंत लढायचं असते.
क्या बात है.
आणि हे माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवलं. एक पाऊल मागे घेऊन समोर जंप मारणं शिका, पण 10 पावलं मागे घेऊन घरी झोपणं हे बिलकुल लाचारीचं जीवन आहे सर. आणि म्हणून काय म्हणतात बघा, हो आज ना उद्या आहे मरायचं, आज ना उद्या आहे मरायचं, सांग कशाला
सरायचं आहे मरायचं, माग सरायचं, सांग कशाला माग सरायचं.
सांग कशाला मागे सरायचं, नको मागचा पुढचा विचार,
हो हो रे हो.
नको मागचा पुढचा विचार. जाएगा जो होगा देखा जाएगा, देखते हैं उनकी ताकत कितनी है.
आणि भीमाच्या वीरांनो, सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या, सगळ्यांनी. भीमाच्या वीरांनो घ्या रे हाती शिवबाची तलवार.
भीमाच्या वीरानो घ्या रे हाती शिवबाची तलवार. भीमाच्या वीरानो घ्या रे हाती शिवबाची तलवार. भीमाच्या वीरानो घ्या रे हाती शिवबाची तलवार.
आणि म्हणून म्हणते बघा की औलाद जरी भलेही रुबाबदार आहे, ही जी औलाद आहे हे रुबाबदार नक्कीच आहे. औलाद जरी भलेही रुबाबदार आहे, पण निष्क्रियता अगत नवाबदार आहे. लाज वाटते हो मला सांगण्याची, पण तरीही मी सांगते, कारण प्रबोधनकारा म्हणती मजला पाटील बघाई निशाताई, असंच काय कोणता कवी कोणासाठी लिहित नाही. म्हणून औलाद जरी भलेही रुबाबदार आहे, पण निष्क्रियता अगत नवाबदार आहे. मनोज राजा नालायकांना मोठं करण्यासाठी, अरे मनोज राजा त्या नालायकांना मोठं करण्यासाठी सज्जनांची निष्क्रियता जबाबदार आहे. कारण सज्जन लोक जर घरात बसले ना तर करणारे कामं काहीच करू शकत नाही. म्हणून अरे मनोज राजा नालायकांना मोठं करण्यासाठी सज्जनाची निष्क्रियता जबाबदार आहे, निष्क्रियता जबाबदार आहे. म्हणून अत्याचार करती जर शंड मनूचे शंड पोर, अत्याचार करती जर शंड मनूचे शंड पोर, तर काढा जुने अवजार. आता लेखकांनी जे लिहिलं, अवजार म्हणजे कोणते? तलवारी भाले नाही, कुऱ्हाड विडा नाही, तर जे पुस्तकं आहेत जे बाबासाहेबांनी वाचन करून पेनाची लेखन तलवारीसारखी चालवली, ते जुनं अवजार काढून अभ्यास करून आपल्याला चालवायचं आहे, हे लेखकांचं मत आहे. म्हणून काढा तर काढा जुने अवजार. आणि भीमाच्या वीरांनो, भीमाच्या वीरांनो घ्या रे हाती शिवबाची
तलवार. भीमाच्या वीरानो घ्या रे हाती शिवबाची तलवार. भीमाच्या वीरानो घ्या रे हाती शिवबाची तलवार. भीमाच्या वीरानो घ्या रे हाती शिवबाची तलवार. भीमाच्या वीरानो घ्या रे हाती शिवबाची तलवार.
भीमाच्या वीरांनो घ्या रे हाती शिवबाची तलवार.